बारे माझी डोळसा, सख्या उदरे पाडसा, कोटी आयस राजहंसा, रोहिदासा सुकुमारा.
असं तारामती राणीने शोकाला सुरुवात केली. माझ्या पिल्ल्या, पाडसा म्हणजे पिल्ल्या, माझ्या बाळा कुठेच रे बाबा, का लवकर मला बोलत नाहीस, मी मागापासून हाका मारायले, असं तारामती राणी आणि बोलायला लागलेले आहे.
बारे तू निष्ठावंत बालका, न पिशी पोईचे उदका, उंतरला अयोध्या नायका, हरिश्चंद्र तुझ लागी.
पुन्हा पुन्हा म्हणाले, बाळा का उठत नाहीस, का बोलत नाहीस? अरे हरिश्चंद्र राजा तुझा पिता आहे, तो सुद्धा तुला बघायला लागलाय, बोलायला लागलाय, बोललं जरा थोडं आम्हाला.
चौकडे वणी धावत, झाले झाडे कपाळ तळत, घडी गडा खोळण पडत, शुद्ध वाहत नकळे तिथे.
इकडं तिकडं असं पळायला सुरू केले तारामती राणीनं. पाहू लागली बाळ कुठं पडले, पोरांनी सांगितलं ना त्याला साप चावलाय म्हणून. घाबरून गेली, पळू पळू बेजार झाली, हाका मारायला लागली. काय होते बघा.
सरोवरी जे होते प्रेत, ते विश्वामित्र पुढे टाकीत, सीतेचे पाय लागत, एरी पाये पाचा पुचून.
या काय तिची विश्वामित्राने हळूच ते प्रेत पडलेलं उचललं, तारामतीच्या समोर असं दणकून टाकलं. पळता पळता तिच्या पायाला लागलं.
पुत्राचे शव ओळखिले, मग निडळा निडळा मेळविले, म्हणे बारे मज नाही पुसले, केले तू आगमन परदेशी.
पायाला लागल्यावर खाली बघितलं तर आपल्याच पोराचं असणार प्रेत आहे. अरे अरे अरे, वय केलं, उचललं, धरलं पोटाला. ए बाळा, कामून मला विचारलं नाहीस, तू मुकाट्यात काय गेलास बाबा अचानक, असं तारामती बोलू लागली.
सूर्यवंशी मुकुटमणी, बोल काही मजशी वाणी, तू अयोध्यापतीचा पुत्रवणी, परदेशी होऊन पडलासी.
अहो मला बोलणं बरं एक वेळेस तरी थोडं, मी इतकं तुला बोलायले का बोलत नाहीस, असा अनाथ का झालास आणि परदेशात गेल्यासारखं करायला लागलास बाळा? ए रोहिदासा, थोडं बोल ना मला.
मग आडवे घेतले प्रेत, पान स्वस्तनी दरदरा फुटत, मुखी तयाचे स्नान घालीत, हृदय झरित सरडत्यासी.
पुन्हा पुन्हा उचलायली, आपल्या श्रद्धाला दाबून धरायली, पुन्हा पुन्हा कवटाळायला लागली, पुन्हा पुन्हा म्हणते मी माझं आणि तुला पाहणा पाहिजे, मला बोल, मला पाहणा आलाय. ए रोहिदासा, जरा थोडं बोलणार रे मला, का बोलत नाही बाबा, असं पुन्हा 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 तारामती आणि शोकाला सुरुवात केलेली आहे.